नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 24 मार्च, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत होळी. तसेच या दिवशी हुताशनी पौर्णिमेचा प्रारंभसुद्धा होणार आहे. तर आपल्याला या होळीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि फक्त 24 तासात काम झालंच म्हणून समजा. त्याचबरोबर सर्व अडचणी, संकट, विघ्न, करणीबाधा नष्ट होईल, सात पिढ्यांचा दारिद्र्य हे सुद्धा दूर होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक तिथीला विशेष महत्त्व आहे आणि या प्रत्येक तिथीवरती आपण वेगवेगळे उपाय आणि सेवा देखील करत असतो. तर पहा, या होळीच्या दिवशी त्याचबरोबर या दिवशी पौर्णिमा आहे, यामुळे स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण पवित्र गंगेवरती स्नान करत असतो. त्याचबरोबर या दिवशी दान केल्याने माता लक्ष्मी आणि आपले पितृसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात. त्याचबरोबर होळीच्या दिवशी पवित्र गंगेवरती किंवा तीर्थक्षेत्रावरती स्नान केल्याने आपले वाईट कर्म, आपले वाईट भोग, आपल्या जीवनातील सर्व वाईट गोष्टींचा नाश होतो आणि आपल्या जीवनात सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या चांगल्या घडायला सुरुवात होते. तर या दिवशी सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणून अशा वेळी तुम्ही घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकल्या तर नक्कीच तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य तुम्हाला प्राप्त होतं. तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी पौर्णिमा आहे, त्याचबरोबर होळी आहे आणि आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की होळीच्या दिवशी पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. पिंपळाचं जे पान असतं त्या पानामध्ये या होळीच्या दिवशी माता लक्ष्मीचा वास असतो. यामुळे आपल्याला होळीच्या दिवशी एक पिंपळाचं पान हे आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. आता हे पान तुम्ही आदल्या दिवशी आणू शकतात किंवा होळीच्या दिवशी सकाळी तुमच्या जवळच झाड असेल तर तिथून तुम्ही हे पान घेऊन येऊ शकतात. अगोदर सर्वप्रथम तिथे एखादं पान पडलेलं असेल तर तेच तुम्हाला घ्यायचं आहे. पडलेलं पान तुम्हाला सापडलं नाही तर तुम्ही या झाडाची माफी मागून तुम्ही ते पान तोडू शकतात. आणि हे पान आणल्यानंतर आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत.
आणि एक चिमूटभर हळद आणि एक चिमूटभर मीठ घालून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर तुमच्याकडे गोमूत्र, प्रत्येकाच्या घरामध्ये गोमूत्र हे असतंच, तर तुम्ही थोडंसं गोमूत्र टाकून सुद्धा हे स्नान करू शकता. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. हे स्नान करत असताना बरेच जण चुकीच्या पद्धतीने आंघोळ करतात. बरेच जण कुणी डोक्यावरती पाणी घेतं, कुणी गुडघ्यांवरती पाणी घेऊन हे स्नान करत असतं, परंतु ही पद्धत जी आहे तर ती पूर्णपणे चुकीची मानली गेलेली आहे. यामुळे आंघोळ करताना सर्वप्रथम उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं, यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी घेऊन तुम्हाला डोक्यावरून हे स्नान करायचं आहे. स्नान करत असताना हर हर गंगे या मंत्राचा जप करत तुम्हाला हे स्नान करायचं आहे. हे स्नान केल्याने साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुग्रह हा जर मजबूत असेल तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं, आपल्या सर्व इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. त्याचबरोबर या आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकलं तर आपल्या जीवनातील करणी बाधा, त्याचबरोबर काही नकारात्मकता असेल, काही संकट असेल, काही दोष असतील तर ते नष्ट होतात आणि त्याचबरोबर दारिद्र्य आणि गरिबी ही सुद्धा आपल्या आयुष्यातून नष्ट होते. यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तर हा उपाय नक्की या होळीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये एखादी इच्छा ही असतेच, मग ती इच्छा तुमची धनप्राप्तीबद्दल असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल किंवा इतर तुमची कुठली इच्छा असेल आणि भरपूर दिवसापासून तुम्ही प्रयत्न करत असेल ती इच्छा पूर्ण करण्यासाठी, परंतु तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर अशा वेळी जेव्हा आपल्याला कुणाची नजरदोष लागली असते, काही दोष आपल्यामध्ये असतात, काही अडचणी असेल तर अशा वेळी आपण प्रयत्न करूनही आपल्या प्रयत्नांना यश हे मिळत नाही आणि यामुळे आपली कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नाही. यामुळे तुम्ही नक्कीच या होळीच्या दिवशी अशा पद्धतीने स्नान करून पहा, त्याचं तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होईल. तुम्ही कळत नकळत काही केलेली पापं असेल, वाईट कर्म असेल तर ते सुद्धा तुमची नष्ट होतील. हे स्नान केल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरात देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला एक चमचाभर कच्चं गाईचं दूध, त्याचबरोबर एक चमचाभर काळे तीळ आणि थोडीशी चिमूटभर हळद घालायची आहेत आणि तुम्हाला हे जे पाणी आहे तर हे पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे होळीच्या दिवशी माता लक्ष्मी ही पिंपळ वृक्षामध्ये वास करत असते आणि पिंपळ वृक्षाचं जे पान असतं त्या पानामध्ये ही माता लक्ष्मी असते. यामुळे तुम्हाला पिंपळ वृक्षाला हे जलार्पण करायचं आहे. यानंतर थोडंसं कुंकू सोबत घेऊन जायचं आहे. कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. त्या झाडाची कुठे खाली पडलेली एखादी काडी असेल ती काडी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या पिंपळाच्या एखाद्या पानावरती तुमची इच्छा तुम्हाला लिहून यायची आहे.
पान तुम्हाला तोडायची गरज नाही, तसंच पानावर तुम्ही इच्छा लिहू शकतात. दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहेत तुमची इच्छा पूर्ती होण्यासाठी. तुमच्या जीवनात काही अडचणी असेल, काही संकट असेल, विघ्न असेल तर ते दूर होण्यासाठी आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रसन्न होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. आणि हे दोन्हीही उपाय तुम्हाला होळीच्या दिवशी सकाळीच करायचे आहे. हा उपाय जो आहे तर तो घरातल्या स्त्रियाही करू शकतात, पुरुषही करू शकतात, घरातले मुलं देखील करू शकतात. फक्त घरामध्ये सूतक असेल, स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी चुकूनही हा उपाय करू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.